श्री गणेश पायगाव अ हा संघ. पहिला चेंडू ऑन साईडला टॉप एज उडाला गेलाय, परंतु नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडेल आणि जोपर्यंत चेंडूला फील्ड केलं जात आहे चेंडू अगदी निघून जाईल सीमारेषा पार. चार धावांकरिता सुरुवात चौकाराने. चार.
चरखे या जगात गोष्ट तालुका जिल्हा विचार या जगात.
सुरुवात चौकाराने झालाय. अगदी स्क्वेअर लेग आणि लॉंग लेगच्या अगदी क्षेत्रात खेळला गेला. स्ट्रोक मध्ये तेवढा कॉन्फिडन्स नव्हता, परंतु कन्व्हिन्सिंगली धावा या जॉईंट होतील चार या अंकाने. झेल फार महत्वाचा असेल. झेल खाली येतोय क्षेत्ररक्षक, परंतु हो हातातनं चेंडू घसरला. आता हा चेंडू घसरला की मॅच घसरली ते सुद्धा पाहणं योग्य. पहा, लिडिंग एज आली होती, संधी आली होती क्रिकेटच्या पटलावर, परंतु या संधीचं सोनं करू शकले नाही आणि हातातनं चेंडू बाउन्स झाला, सरळ जमिनीवर जाऊन आदळला. आणि आता जे म्हणून तू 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 केल्यानंतर शोक करण्यामध्ये काहीच अर्थ नाही. अब पछताए क्या हुए जब चिड़िया चुग चुग के. करून असंघ जर क्वालिफाय होतोय तर दीपेश गवारी करणं एक जिवंत बकरा दिला जाईल आणि टी शर्ट्स हे सुद्धा दिले जातील. संधी आहे, पाहूयात सोनं केलं जाईल का. समोरच्या दिशेने चांगला stroke, good stroke selection, one bounce four runs, no chance. कणखर फलंदाजी राहुलच्या बॅटमधनं यावेळेस चौकार. मदतीने धावगती अगदी जाऊन पोहोचेल ती म्हणजेच fifteen runs on a card. पंधरा या अंकांवर हे धाव फलक ते अगदी पाहायला मिळतंय. स्ट्रोक चांगला होता आणि ज्याने कॉन्फिडन्स लेवल वाढेल आता राहुल याचा सुद्धा. सॉफ्ट हँडने केलाय गुड क्रिकेट, परंतु सिंगल घेण्याचा प्रयत्न आहे. स्ट्राईक एंडला थ्रो केला गेलाय, परंतु एकच धावेवर समाधानी राहावं लागेल. एका चांगल्या फलंदाजाची ही निशाणी आणि राहुलकडे तो एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे. एक चौकार एक षटकार आल्यानंतर सॉफ्ट हँडने खेळले, सिंगल घेतली आणि तदनंतर नॉन स्ट्राईक एंडला जाऊन पोहोचले. सोळा या अंकांवर धावफलक. शेवटचा अंतिम चेंडू या षटकातील.
गोलंदाजाने त्याचं काम केलं होतं, परंतु क्षेत्ररक्षकाला त्याचं काम मात्र नीट बजावता आलं नाही. परंतु दुसऱ्यांदा संधी, आता ती संधी टिपून धरले. अगोदरच थोडीशी बॅकलिप वेगाने फिरली होती, बॅटचं हलकसं टॉप एज लागलं गेलं आणि तदनंतर चेंडू सरळ यष्टीरक्षकांच्या हातखंडामध्ये, विकेटचं पतन, फलंदाज बाद. अंतिम चेंडूवर विकेट मिळाली. धावफलक सोळा या अंकांवर. चौवेचाळीस धावसंख्येचा पाठलाग होतोय, म्हणजेच प्रत्येक षटकागणिक चौदा पूर्णांक नव्वद ची सरासरी ही तुम्हाला गाठायची आहे. आणि पहिल्या षटकामध्ये धावा तर बनल्यात, परंतु अक्षय याचं बाद होणं कुठेतरी मुवमेंट शिफ्ट करेल का हे सुद्धा पाहणं योग्य आहे. परंतु सांघिक कामगिरी ही योग्य इथून ठेवावी लागेल जय बजरंग लाखिवली या संघाला. पहिलं षटक अगदी निराश असेल, कारण की सुरुवातीमध्ये अगदी ती संधी दिली होती, परंतु ती संधी गमावल्यानंतर एक षटकार एक चौकार आला, परंतु तदनंतर कमबॅक अगदी पाहायला मिळालं. अमित दापसीच्या माध्यमातून विकेट मिळाली महत्वपूर्ण. नव्याने बॅटर मैदानाच्या दिशेने प्रसाद पागी या फलंदाजाला अगदी आपण पाहू शकाल. स्ट्राईक एंडला राहुल नडगे. पूर्णपणे आता दारोमदार या दोन्ही फलंदाजांवर आहे. या षटकामध्ये अक्षय माळी याला चांगली गोलंदाजी करून दाखवावी लागेल, तर दोन्ही फलंदाजाला सामंजस्यपणे खेळ फार महत्वाचा असणार आहे. चौवेचाळीस धावसंख्येचा पाठलाग, सोळा धावा पहिल्या षटकामध्ये. स्क्वेअर ऑफ the wicket खेळण्याचा मानस, जास्तीत जास्त बाहेरच्या दिशेने हा चेंडू, वाईटचा इशारा पंचांच्या माध्यमानं. एक अतिरिक्त धावी स्कोर कार्डवर मिळेल. एक अतिरिक्त धावेच्या मदतीने सतरा ही अंकांवर धावगती. सेव्हन्टीन रन्स ऑन कार्ड, सतरा धावा त्या स्कोर कार्डवर लागल्या जात आहेत. स्टंपच्या बाहेर शफल होऊन हुकच्या फटक्यामध्ये कन्वर्ट करायचं होतं. जिथे एक धाव कंप्लीट झाले, दुसऱ्या धावेकरिता प्रयत्न नाहीये, फक्त आणि फक्त एक सिंगल धाव मिळेल. सिंगलच्या मदतीने धाव फलक अगदी जाऊन पोहोचेल ते म्हणजेच अठरा अंकांवर, eighteen runs on a card. भाजी सुरुवात झाली ना, त्याला तुम्हाला कन्वर्ट करावं लागेल. आतापर्यंत ज्या चुक्या झाल्या त्या चुक्याचा अगदी भरणा तुम्हाला मैदानाच्या दिशेने करावं लागेल. पण योग्य त्या पद्धतीने इथून खेळ पार्टनरशिप बिल्ड करणं तितकीच महत्वाची भूमिका आहे, कारण की टेनिस क्रिकेटमध्ये तुमच्याकडे वेळ जास्त नसतो. कमी वेळेमध्ये तुम्हाला मैदानाच्या दिशेने सेट व्हावं लागतं आणि चांगले स्ट्रोक खेळावे लागतात. ऑन साईडला खेळलाय चांगला स्ट्रोक, मनगटी ताकद, चेंडू करेल हवाई सफर. मॅक्झिमम हिट सहा.
शनिवार रविवारी.
चोवीस. प्रभाव काय आहे मला ठाऊक नाही. प्रमोद याने पहिल्याच चेंडूवर अगदी आपला जो उच्चार आहे तो स्पष्टपणे दाखवलाय. यावेळेस थोडासा चेंडू पुढे होता, हलकासा फिरवला आणि तदनंतर चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातखंडामध्ये. चोवीस या अंकांवर धावगती ती अगदी पाहायला मिळते. या षटकातील तीन चेंडूंचा खेळ तो अगदी झालाय समाप्त. चौवेचाळीस धावसंख्येचा पाठलाग होतोय. अजून सुद्धा वीस अंक धावसंख्येची गरज असेल. On the rise, play and miss. Across line cricket is always a bad cricket हे नेहमीच आपण म्हणतो. ऑफस्टंपच्या बाहेर शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा फसला आणि अगदी अक्षयाने षटकार आल्यानंतर इम्प्रुव्हमेंट केलंय. हा बदल खूप महत्त्वाचा आहे. लेफ्ट हँडरच्या दिशेने मॅच रंगली आहे. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न आहे. आखूड टप्प्याची लेन, फाईन लेग रिजन मध्ये चेंडू निघून जाईल. Yes it is. प्रयत्न केले होते क्षेत्ररक्षकाने, परंतु प्रयत्नांना मिळतंय अपयश. चौकार चार.
हरवरी
येणारे सहा चेंडू, सोळा धावसंख्येची गरज आहे. पिक्चर अभी बाकी है हेच म्हटलं या मॅचने. या दोलायमान अवस्थेमध्ये हा सामना आतापर्यंत आपण पाहू शकाल.
एकविरा ट्रिप ही सुद्धा आहे रोहिदास साठेकडनं. आगळी वेगळी बक्षिसं तर लागली जातात, परंतु तो महत्त्वाचा असेल. कारण की मी म्हटलंच ना, जसजसे आपण पुढे जाल तसतशी लेवल ही हार्ड होत जाते. पहिला सामना जिंकला, दुसरा सामना जिंकल्यानंतर ती अधिकच लेवल हार्ड होत जाईल. म्हणूनच क्वालिफिकेशनचं तिकीट मिळवणं तितकं सोपं नाहीये. परंतु आज पाठीराख्यांची संख्या ही फार मोठी आणि ते पाठीराखे मैदानावर आहेत, मॅचचा आस्वाद घेत आहेत. वाईटचा इशारा आलाय. एक अतिरिक्त धाव ही अगदी स्कोर कार्डवर येईल. एक अतिरिक्त धावेच्या मदतीने एक धावी स्कोर कार्डवर मिळेल. एकोणतीस या अंकांवर हे धाव फलक. अजून सुद्धा पंधरा धावेंची गरज आहे आणि येणारे चेंडू असतील तुमच्याकडे सहा. गोलंदाजी मार्कवर इथून गोलंदाज पुन्हा एकदा सुसज्जित होईल. अक्रॉस the लाईनने खेळण्याचा प्रयत्न, अगोदरच फ्रंट फुटवर आले होते आणि तदनंतर ही सिंगल धाव. लेग बाईचा इशारा येईल पंचांच्या माध्यमातून आणि एक अतिरिक्त धावी स्कोर कार्डवर मिळेल. एक अतिरिक्त धावेच्या मदतीने तीस या अंकांवर धावफलक. अजूनही विजयी होण्याकरिता जे लक्ष आहे ते चौदा धावेंचं लक्ष आहे. पहा, कठीण परिस्थिती आहे. कितीही कठीण काळ असला तरी सुद्धा त्या कठीण परिस्थितीतून आपल्या संघाला काढता आलं पाहिजे. खऱ्या खेळाडूची ओळख तीच जो संकटामध्ये आपल्या संघाच्या कामास येईल. आता इथून संकट आहे, त्या संकटावर कशा पद्धतीने मात करेल हे सुद्धा पाहण्यायोग्य आहे. कारण की तीस धावा स्कोर कार्डवर लागल्यात, अजूनही चौदाची गरज आहे. पाच चेंडू, चौदा धावांची गरज. राज पवार आहे या शेवटच्या अंतिम षटकाकरिता. समोरच्या दिशेने फटका सुंदर आहे, परंतु क्षेत्ररक्षक त्या दिशेने स्थित. चेंडूची उचलून हाताळणी केली जाईल. एक धाव कंप्लीट. मोठा फटका खेळण्याचा मानस हे टेकन. मॅच मधील आणखी महत्वाची विकेट. हलकस प्रेशर मध्ये येत असताना जय बजरंग लाखिवली या संघ आता विजयी होण्याकरिता तीन चेंडूंमध्ये हव्यात तेरा धावा. विकेटचं पतन, गॉन. बहुत ही आसान होता है. हर पहलू जिंदगी का एक नया इम्तिहान होता है. यहाँ डरने वाले को नहीं मिलता जिंदगी में कुछ भी, लेकिन लड़ने वालों के कदमों में जहान होता है. इथून तुम्हाला लढावं लागेल, संघर्ष करावा लागेल, आपल्या संघाकरिता, आपल्या गावाच्या प्रतिष्ठेकरिता खेळ हा करावा लागेल. तीन चेंडू तेराची गरज आहे. इथून सामना उचलला जाईल की नाही हे सुद्धा पाहणे योग्य. नव्याने बॅटर मैदानाच्या दिशेने समीर आहे, एक एंडने योगेश आहे, तर गोलंदाजी मार्कवर राज पवारने आतापर्यंत आपली पावर दाखवले. चांगली गोलंदाजी.
मोठा प्रहार येईल का? क्षेत्ररक्षक आहेत परंतु बराच लांबवर. पंचांचा सिग्नल अप. मॅच मध्ये अजून सुद्धा ट्विस्ट. याला म्हणतात थोडस कुठेतरी कॉन्सन्ट्रेट लाग होणं आणि त्याच पद्धतीचा हा स्ट्रोक होता. स्क्वेअर लेगच्या सीमारेषा पार. फ्लॅट फटका, सहा धावा, षटकार. में अरे बड़े बड़े तूफान थम जाते हैं जब जीत की आग लगी हो सीने में. येणारे दोन चेंडू शिल्लक आहेत आणि इथून विजयी होण्याकरिता सात धावांची गरज.
हो, वाट घे.
मोठा प्रहार येईल का? क्षेत्ररक्षक आहेत त्या दिशेने. मॅच मधील आणखी महत्वाची wicket. Yes, it is gone.
यो पाय टेकवले, यो यो. तो कॅच घेऊन.
प्रत्येक गोष्ट, कारण की झेल घेतला तेव्हा बाउंड्री लाईन पलीकडे होता खेळाडू आणि तदनंतर आतमध्ये आला आणि ते चित्र स्पष्ट होत असताना पाहायला मिळतंय.
एक पाहिजे एक.
आता इथून एक चेंडू आहे, एक धावसंख्येची गरज आहे. म्हणून मी म- नेहमीच म्हणत असतो की सीमारेषा लगत तुम्हाला तटस्थ राहावं लागतं. आता इथून हलकीशी ही झालेली मिस्टेक, गलतीचे मिस्टेक झाले. एक चेंडू शिल्लक आहे, एक धावसंख्येची गरज आहे. मॅच मध्ये पूर्णपणे रोमांच.
एक डॉटला पाचशे.
एखाद्या मूवी थिएटरला जेव्हा आपण जातो ना तेव्हा एंटरटेनमेंट हवं असतं आणि एखाद्या क्रिकेटच्या मैदानावर जेव्हा आपण जातो तेव्हा हेच एंटरटेनमेंट हवं असतं. हार जीत तर खेळाचा पैलू आहे, परंतु तुम्ही कशा पद्धतीने लढता ते तितकंच महत्वाचं आहे. एक चेंडू आणि एक धावसंख्येची गरज आहे. सामना पूर्णपणे नेल बायटिंग. एक मोमेंटला वाटलं की झेल घेतलाय, परंतु तिथे थोडासा ट्विस्ट आला आणि ट्विस्ट टर्न होत असताना आता सामना पुन्हा एकदा बॅलन्सिंग. एका चेंडूवर सहा धावा गेल्या. कित्येक वेळेस आपण पाहिल्या असतील त्या कंप्लीट झाल्यात, परंतु एका चेंडूवर एक धाव ही थोडीशी दुखदुख आहे. त्याला मॅच ऑन करा लवकरात लवकर, जास्त वेळ करू नका. एका चेंडू गणिक एक धावसंख्येची गरज आहे. त्याच्या बॅट मधनं आलेला हा षटकार म्हणजे संघर्षाचा झालेला हा शंखनाद. एकंदरीत वाटलं की सामना वन साइडेड जाईल की काय, कारण की विकेट्स एका मागोमाग एक गेल्या होत्या, परंतु लागोपाठ आलेले षटकार योगेश नडगेच्या बॅटमधनं आणि तिथून झालेला हा कमबॅक जय बजरंग लाखिवली या संघाचा.
अप्रतिम चांगल्या पद्धतीची मॅच. याच पद्धतीच्या मॅचेस पाहण्याकरिता आमचा प्रेक्षक राजा इथपर्यंत आलाय. तर त्या सर्वांना सुद्धा विनंती असेल की आपण या मॅच करिता एकदा जोरदार टाळ्या. दोन्ही संघांना आपण शुभेच्छा देणार आहोत. एका चेंडूगणिक एक धावसंख्येची गरज आहे. हा सामना कशा पद्धतीने जाईल हे सांगणं थोडंसं कठीण आहे, परंतु या सामन्याकरिता हा चेंडू जर डॉट आला पाचशे रुपयांचं कॅश प्राइज आहे. चला खेळाडूंनो आणि प्रेक्षकांनो, टाळ्यांचा गजर दोन्ही संघांकरिता. एक चेंडू एक धावसंख्येची गरज. Best of luck both of teams. आणि इथे समोरच्या दिशेने नो मॅन्स लँड मध्ये खेळला. ही मॅच जिंकले जय बजरंग लाखिवली या संघाने. एन मुमेंटला क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून झालेल्या हलक्याशा मिस्टेक्स या कुठेतरी संघाच्या अडचणीमध्ये वाढ केल्या आणि ही मॅच जिंकली जय बजरंग लाखिवली संघ.